नमस्कार. महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्सचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, त्याची व्याख्या, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचं महत्त्व हे आपण मुद्द्यानुसार सविस्तर अभ्यासलेलं आहे, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. ह्या चॅनलवरती ते व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर ह्या प्रकरणातीलच एक पॉईंट बघितला होता तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार, इंटरनॅशनल ट्रेड हा घटक अभ्यासलेला आहे. मग याच्यामध्ये सुद्धा आपण आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय त्याची आवश्यकता बघितलेली आहे, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे वैशिष्ट्य अभ्यासलेले आहेत. तसंच आंतरराष्ट्रीय व्यापारामध्येच त्या व्हिडिओमध्येच आपण आंतरप्रादेशिक व्यापार ही संकल्पनासुद्धा समजावून घेतलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती आहे तो पाहू शकता. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार, इंटरनॅशनल ट्रेड ह्या पॉईंटमधीलच एक उपघटक बघणार आहोत, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायदे तोटे, international trade advantage and disadvantage, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायदे तोटे. आता आपण हे सगळे घटक आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र असेल, आंतरराष्ट्रीय व्यापार असेल, हे सविस्तर अभ्यासलेलं आहे. थोडक्यात आपण इथं उजळणी त्याची घेऊया. आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची एक काय आहे, शाखा आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं सूक्ष्म अर्थशास्त्र असेल, स्थूल अर्थशास्त्र असेल, शेतीचं अर्थशास्त्र असेल, त्याच पद्धतीनं आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ही सुद्धा एक काय शाखा आहे. आता त्याची व्याख्या अभ्यासलेली होती बघा. आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, एका देशातील वस्तू आणि सेवा यांची इतर देशांबरोबर होणाऱ्या विनिमयाशी संबंधित, म्हणजे दोन किंवा एका देशातील वस्तू असतील आणि त्यांची वस्तू आणि सेवा असेल, त्यांची जी इतर देशांबरोबर जो विनिमय होतो त्या विनिमयाशी संबंधित असणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय. मग आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय ते सुद्धा अभ्यासलेलं होतं. आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर वस्तूंचा विनिमय. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर देशाच्या राजकीय सीमा ओलांडून जो व्यापार होत असतो त्याला काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हटलं जातं. म्हणजे अंतर्गत व्यापारासाठी जे आर्थिक कारण जबाबदार असतं ते म्हणजे कोणतं, तर परस्पर अवलंबन किंवा परस्पर गरजांची पूर्तता, तेच कारण हे आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सुद्धा जबाबदार असतं. म्हणजे ज्यावेळेला वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण होते किंवा व्यापार होतो, दोन किंवा दोनपेक्षा जास्त देशामध्ये होतो, देशाच्या भौगोलिक सीमा ओलांडून होतो, त्याला काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार असं म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ भारताचा व्यापार अमेरिका असेल, चीन असेल, रशिया असेल, या देशांशी जर चालत असेल तर त्याला काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हटलं जातं. मग आंतरराष्ट्रीय व्यापाराचे आयात, इम्पोर्ट आणि निर्यात, एक्सपोर्ट असं दोन भाग पडतात.
म्हणजे थोडक्यात कोणताही देश स्वबळावर आपल्या सर्व गरजा पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार तिथं काय झालेला आहे, गरजेचा ठरलेला आहे, अटळ ठरलेला आहे आणि त्यामुळे त्याची व्याप्ती काय झालेली आहे, दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आता आपण त्याच्यातीलच आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायदे तोटे पाहणार आहोत. मग फायदे आपण आंतरराष्ट्रीय व्यापार हा दोन भागामध्ये होत असतो, म्हणजे आयात आणि निर्यात होत असते. तर आपण आयात व्यापाराचे फायदे सुद्धा पाहणार आहोत आणि निर्यात व्यापाराचे फायदे सुद्धा पाहणार आहोत आणि त्यानंतर त्याचे तोटे अभ्यासणार आहोत. मग आपण सुरुवातीला आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायद्यामध्ये आपण आयात व्यापाराचे फायदे अभ्यासूया, त्यानंतर निर्यात व्यापाराचे फायदे प्रत्येक मुद्द्यानुसार आपण ते समजावून घेऊ. International trade advantage and disadvantage. बघा, सुरुवातीला आपण आयात इम्पोर्ट व्यापाराचे फायदे पाहूया. बघा, प्रत्येक मुद्द्यानुसार आपण थोडक्यात समजावून घेऊ. पहिला पॉईंट आहे तो म्हणजे वस्तूंच्या किमतीमध्ये समानता. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होत जातं तर वस्तूंच्या किमतीमध्ये समानता निर्माण होत जाते. म्हणजे वस्तू आणि सेवांची तिथं काय केली जाते, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात केली जाते. त्या आयातीमध्ये निरनिराळ्या प्रकारच्या वस्तूंचा म्हणजे खनिज पदार्थ असेल, रसायन असेल, यंत्रसामग्री असेल किंवा अन्नधान्य असेल, अवकाश संशोधन असेल किंवा तज्ज्ञ व्यक्ती असतील, म्हणजे ह्या गोष्टींचा काय केला जातो तिथं आयात केली जाते, म्हणजे देवाणघेवाण केली जाते. त्यामध्ये त्याचा काय होतो, समावेश होतो. म्हणजे वस्तूंच्या किमतीमध्ये मग ती जी आपण देवाणघेवाण करतो किंवा जी आयात करतो, आता आपण आयात व्यापाराचे फायदे पाहिलो, त्यामुळं ते त्या वस्तू आणि सेवा असतील ते जे आपण त्याची आयात करतो त्या आयातीमध्ये काय होत जातं तर समानता प्रस्थापित होत जाते. हा एक त्याचा फायदा आहे. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होत जातं तर वस्तूंच्या दोन देशातील वस्तूंच्या किमतीमध्ये समानता प्रस्थापित होते. त्यानंतर पुढं आहे वस्तूंचा उपभोग. आता आपण सुरुवातीला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय ते पाहताना त्याच्यामध्ये बघितलेलंच आहे की ज्या वस्तू आपल्या देशामध्ये निर्माण होत नाहीत किंवा ज्या वस्तूंचा उत्पादन खर्च देशामध्ये जास्त असतो, अधिक असतो, त्या वस्तूंची काय केली जाते, आयात केली जाते. आणि त्या आयातीतूनच काय होत जातं, ज्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्या जातात, म्हणजे त्या वस्तूंचा काय केला जातो तिथं उपभोग घेतला जातो. आणि त्यामुळे देशातील जनतेला काय होत जातं, स्वदेशामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू असतील आणि विदेशातून ज्या वस्तू आयात केलेल्या आहेत त्या वस्तू असतील, त्या दोन्ही वस्तूंचा काय करता येतो, उपभोग घेता येतो. आणि त्यामुळं त्या आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे, देशातील जे वास्तव उत्पन्न आहे ते काय झालं, त्या उत्पन्नाच्या पातळीमध्ये वाढ घडून येत आहे आणि त्यामुळे देशातील उपभोग पातळीसुद्धा काय झालेली आहे, वाढत आहे. हा एक काय झालेला आहे आंतरराष्ट्रीय व्यापारामधील आयात वस्तूंच्या आयात करतो, आयात व्यापाराचा फायदा आहे. म्हणजे ज्या वस्तू आपण आयात करतो त्या वस्तूंचा काय होत जातो की मोठ्या प्रमाणावरती तेथील जनतेला काय होत जातो, उपभोग घेता येत जातो, म्हणजे उपभोग वस्तूंचा उपभोग घेता येतो, हे एक फायदा आहे. त्यानंतर पुढं आहे उत्पादनाचे विशेषीकरण. आता विशेषीकरण म्हणजे काय, तर बघा, एकाच वेळी अनेक वस्तूंच्या उत्पादनावर भर देण्याऐवजी जर सोयीस्कर अशा एखाद्या विशिष्ट वस्तूच्या उत्पादनावर जर लक्ष केंद्रित केलं तर ते लक्ष केंद्रित करण्याचं धोरण म्हणजेच काय? विशेषीकरण होय. म्हणजे भरपूर वस्तू आहेत आणि त्या सर्व वस्तूवरती लक्ष केंद्रित करण्याच्या ऐवजी त्यातील एकच वस्तू म्हणजे जी सोयीस्कर वस्तू आहे त्या वस्तूवरती जर भर दिला आणि त्याच्या उत्पादनावर जर लक्ष केंद्रित केलं तर त्यालाच काय म्हटलं जातं? विशेषीकरण म्हटलं जातं. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होत जातं तर उत्पादनाचे विशेषीकरण होतं. म्हणजे प्रत्येक देश भौगोलिक परिस्थिती अनुकूल असल्यामुळे काय होतं तर ज्या वस्तूंचं उत्पादन खर्च कमी आहे अशा वस्तूंच्या उत्पादनावरती लक्ष केंद्रित करतो आणि त्या वस्तूंची मोठ्या प्रमाणावरती काय करतो? निर्मिती करतो. त्यामुळं सरासरी उत्पादन खर्चसुद्धा काय येतो तिथं? कमी होतो, कमी येतो आणि वस्तूंची किंमत कमी होते आणि जनतेला कमी किमतीमध्ये वस्तूंची खरेदी करता येते. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादनाचं काय होत जातं? विशेषीकरण होतं. हा एक आयात व्यापाराचा फायदा. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे वस्तू व सेवांची वाढती उपलब्धता. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वस्तूंची आयात केल्यामुळं काय झालेलं आहे तर सुरुवातीला जे स्वदेशामध्ये निर्माण होणाऱ्या वस्तू आहेतच, त्याचबरोबर आयात केलेल्या वस्तू आणि सेवांची सुद्धा काय झालेले आहे, तेथील जनतेला काय काय होत गेलेलं आहे तर उपभोग घेता येऊ लागलेला आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथं काय झालेलं आहे, वस्तू व सेवांची उपलब्धता वाढत गेलेली आहे. त्यामुळं आयात व्यापाराचा हा एक फायदा आहे की तिथं काय होते, वस्तू व सेवांची उपलब्धता वाढलेली आहे. त्यानंतर पुढचा फायदा आहे विस्तारित बाजारपेठा म्हणजे किंवा बाजारपेठांचा विस्तार. म्हणजे वस्तूंचं देशांतर्गत उत्पादन जेव्हा अतिरिक्त स्वरूपाचं असतं आणि मागणी त्या मानाने सर्वाधिक मर्यादित असते त्यावेळेला काय केलं जातं तिथं तर उत्पादनाची विक्री केली जाते. परंतु इथं काय झालेलं आहे, आयात वस्तूंची सुद्धा वस्तू व सेवांची आयात केल्यामुळं सुद्धा काय झालेले आहे तर इथं बाजारपेठां काय झालेल्या आहेत, विस्तारलेल्या आहेत किंवा बाजारपेठांचा विस्तार झालेला आहे. हा एक आंतरराष्ट्रीय व्यापारामधील आयात व्यापाराचा फायदा आहे. त्यानंतर पुढं आहे औद्योगिक विकासाला चालना. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे तर औद्योगिक विकासाला चालना देता येऊ लागलेलं आहे. म्हणजे विकसनशील देशामध्ये भांडवल असेल, तांत्रिक ज्ञान असेल किंवा यंत्रसामग्री असेल यांची टंचाई असते आणि त्यावेळेला काय केलं जातं तर दुसऱ्या देशातून या वस्तूंची आयात केली जाते आणि आयात करून ह्या देशाच्या औद्योगिक विकासाला चालना देता येते. म्हणजे उद्योगासाठी लागणारा कच्चा माल असेल, यंत्रसामग्री असेल किंवा नवीन तंत्रज्ञान असेल यांची जर प्राप्ती इतर देशाकडून सहज करता येत असेल, यांची जर मुबलक प्रमाणात आयात करता येत असेल तर काय होतं त्यामुळं तर उत्पादनामध्ये वाढ करता येते आणि त्यामुळं काय होतं तर उत्पादनामध्ये वाढ झाल्यामुळं अर्थव्यवस्थेचा विकाससुद्धा करता येतो. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं काय झालेलं आहे तर औद्योगिक विकासाला चालना देता येते. हा एक आयात व्यापाराचा फायदा आहे. त्यानंतर पुढं आहे नैसर्गिक आपत्तीवर मात. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालेलं आहे तर नैसर्गिक आपत्तीवरती मात करता येते किंवा जे आर्थिक संकट आहे त्याच्यामध्ये काय होते, मदत होते. आता कशा पद्धतीने मदत होते तर बघा, बऱ्याच वेळेला देशामध्ये अतिवृष्टी असेल, महापूर असेल किंवा दुष्काळ असेल, भूकंप असेल यासारखी नैसर्गिक आपत्ती निर्माण होत असते आणि त्यामुळं काय झालेलं आहे, ती आपत्ती निर्माण झाल्यामुळे उत्पादनामध्ये घट होते किंवा त्यावेळेला त्या आर्थिक संकटामध्ये किंवा ती जी नैसर्गिक आपत्ती उद्भवलेली आहे त्याच्यामध्ये ह्या आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या माध्यमातून काय केलं जातं तर इतर देशामधून अत्यावश्यक जी वस्तू आणि सेवा आहे त्यांची काय करता येते, आयात करता येते आणि जी उद्भवलेली परिस्थिती आहे त्याच्यावरती मात करता येते. म्हणजे ज्या गरजा आहेत म्हणजे नैसर्गिक आपत्ती जर निर्माण झाल्यानंतर काय होतं, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं इतर देशाकडून काय होतं, सहकार्य मिळतं, सहाय्य मिळतं. मग त्याच्यामध्ये कपडे लत्ते असतील किंवा अन्नधान्य असेल, औषधे असतील, यांचं इतर देशाकडून काय होत जातं, सहाय्य मिळतं आणि या वस्तू किंवा सहाय्य मिळतं किंवा आयात करता येतात. त्यामुळं काय होतं, ह्या जे नैसर्गिक आपत्ती आहेत, दुष्काळ असेल, महापूर असेल, भूकंप असेल, याच्यावरती काय करता येते, मात करता येते. म्हणजे हा एक आयात व्यापाराचा फायदा आहे. त्यानंतर पुढं आहे बघा, स्पर्धाशक्ती वाढते किंवा वाढती स्पर्धात्मकता. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारातून देशादेशातून काय होत जाते, स्पर्धा सुरू होते आणि ह्या स्पर्धेमध्ये जर टिकून राहायचं असेल तर त्या टिकून राहण्यासाठी प्रत्येक देश काय करत असतो, उत्पादन तंत्रामध्ये बदल करत असतो, उत्पादन तंत्रामध्ये सुधारणा करत असतो आणि सुधारणा करून जेवढं आधुनिक किंवा अद्ययावत तंत्रज्ञान किंवा अद्ययावत यंत्रणा काय करत असतो, निर्माण करत असतो आणि त्याचा वापर करत असतो आणि तो वापर केल्यामुळं काय होतं, वस्तूंचा जो उत्पादन खर्च आहे तो काय होत जातो, कमी कमी येत जातो आणि त्यामुळे त्या देशाची स्पर्धाशक्ती वाढण्यास मदत होते. म्हणजे स्पर्धाशक्ती वाढणे किंवा स्पर्धाशक्ती वाढते हे सुद्धा एक आयात व्यापाराचा फायदा आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, श्रम विभागणी व विशेषीकरणाचे फायदे. आता आपण श्रम विभागणी म्हणजे काय आणि विशेषीकरण स्पेशलायझेशन म्हणजे काय हे सुद्धा बघितलेलं आहे. आपण थोडक्यात इथे ह्याची काय करूया, आयात व्यापारामध्ये याचा काय फायदा होतो तर आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे ही श्रम विभागणी असेल आणि विशेषीकरण आहे याचे जे फायदे मिळतात ते काय होतात, इथं त्या देशाला मिळत असतात. आता हा घटक आपण काय केलेला आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासलेला आहे. थोडक्यात इथं श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे फायदे सुद्धा काय होत जातात, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे त्या देशाला मिळत असतात. त्यानंतर पुढे आहे बघा, सहकार्याचे संबंध प्रस्थापित होतात. आता इथं आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होत जातं तर देशादेशामध्ये मैत्रीचं सहकार्याचं काय होत जातं, संबंध प्रस्थापित होतात आणि त्यामुळे जगामध्ये शांतता प्रस्थापित होण्यास काय होत जाते, मदत होते.
म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे वस्तू व सेवांची काय होते, आयात होते, त्याचबरोबर निर्यातसुद्धा होत असते आणि त्याच्यातून काय होत जातं, इतर देशामध्ये ज्या रूढी आहेत, परंपरा आहेत, संस्कृती आहे किंवा विचारांची देवाणघेवाण आहे ती काय होत जाते, देशादेशामध्ये संबंध त्याच्यामुळं वाढत जातात आणि तिथून सहकार्य वाढीस मदत होते. त्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापारामुळं काय होत जातं, सामंजस्य आणि एकात्मता निर्माण होण्यास मदत होते. म्हणजे आयात व्यापारामध्ये आयात वस्तू व सेवांची आयात केल्यामुळं काय होतं, सहकार्याचं संबंध प्रस्थापित होत जातात. त्याचबरोबर निर्यात व्यापारामध्ये निर्यात वस्तू व सेवांची निर्यात केल्यामुळे सुद्धा काय होत जातं, तिथं सहकार्यात संबंध प्रस्थापित होण्यास मदत. हे सगळे आपण आयात व्यापाराचे आता फायदे अभ्यासलेले आहेत. आता पुढं आपण निर्यात व्यापाराचे फायदे कोणकोणते आहेत ते मुद्द्यानुसार पाहूया. निर्यात व्यापाराचे फायदे, त्याच्यामध्ये एक आहे उत्पादकांची प्रतिष्ठा वाढते. आता निर्यात व्यापारामुळे म्हणजे वस्तू व सेवांची काय केली जाते, निर्यात केली जाते, इतर देशांना त्याची काय केली जाते, इतर देशामध्ये विक्री केली जाते. मग उत्पादकांची प्रतिष्ठा वाढते म्हणजे काय, तर देशातील उत्पादकांना परकीय बाजारपेठांचा लाभ उठवता येतो आणि आपल्या देशातील स्वदेशातील वस्तू किंवा सेवा असतील ह्या परकीय बाजारपेठेमध्ये काय करतात, विक्रीसाठी ठेवता येतात, त्याचा लाभ त्या बाजारपेठांचा लाभ घेता येतो आणि त्यामुळे स्वदेशी वस्तू किंवा देशी वस्तू असतील ती परदेशामध्ये पोचतात आणि अशा त्यामुळं काय होतं तर उत्पादकांची प्रतिष्ठा ही काय होत जाते, वाढत जाते. हा एक फायदा आहे, निर्यात व्यापाराचा फायदा आहे. त्यानंतर पुढं आहे व्यापारातील प्रतिकूलता सुधारते. आता निर्यात व्यापारामुळं काय झालेलं आहे तर परकीय चलनांची प्राप्ती होते. निर्यातीमधून काय होत जातं, जे इतर देशांचं जे चलन आहे ते परकीय चलनांची काय होत जाते, तिथं प्राप्ती होत जाते. त्यामुळं व्यापारातील प्रतिकूलता सुधारता येते आणि त्याचबरोबर दुसऱ्या देशाकडून घेतलेल्या कर्जाची परतफेडसुद्धा करता येते. यासाठी निर्यात व्यापार फायद्याचा ठरतो. त्यानंतर पुढे आहे बघा, साधन सामग्रीचा पर्याप्त वापर करता येतो. निर्यात व्यापारामुळे काय झालेलं आहे तर साधन सामग्रीचा मुबलक प्रमाणात काय करता येतो, पर्याप्तपणे वापर करता येतो. म्हणजे परकीय बाजारपेठेमध्ये वस्तूंना मागणी असल्यामुळं उत्पादनामध्ये वाढ करावी लागते, स्वदेशामध्ये काय करावं लागतं, उत्पादनात वाढ करावी लागते आणि त्यामुळे उत्पादन घटकांना आणि उपलब्ध जी साधन सामग्री आहे त्याचासुद्धा पुरेपूर वापर केला जातो, मोठ्या प्रमाणात तिथं वापर केला जातो. म्हणजे साधन सामग्रीचा पुरेपूर वापर करणे किंवा पुरेपूर वापर होणे हा सुद्धा निर्यात व्यापाराचा एक फायदा आहे. त्याचबरोबर ज्या देशाची निर्यात क्षमता आयातीपेक्षा जास्त आहे अशा देशात काय केलं जातं, आंतरराष्ट्रीय बाजारात त्याचं वर्चस्व राहतं, त्यामुळे त्यांना फायदेशीर ठरतील अशा अटीसुद्धा काय होत जातात, आयातदार देशावर लादण्यात यशस्वी तो देश ठरत असतो.
त्याचबरोबर निर्यात व्यापाराचा आणखी एक फायदा सांगता येतो, तो म्हणजे उत्पादनामध्ये वाढ होते. म्हणजे काय, तर जर देशाला विदेशातल्या बाजारपेठेत वस्तू आणि सेवांची जर विक्री करायची असेल तर त्यावेळेला काय करतो देश, तर आपल्या म्हणजे स्वदेशामध्ये जी गरज भागवून, स्वदेशातल्या ज्या गरजा आहेत त्या भागवून जे अतिरिक्त उत्पादन केलेलं आहे किंवा अतिरिक्त उत्पादन झालेलं आहे ते अतिरिक्त उत्पादन झालेलं त्याचं काय केलं जातं, विदेशामध्ये निर्यात करतो. तो देश काय करतो, विदेशामध्ये त्याचा निर्यात करतो आणि त्यासाठी काय करत जातो तो श्रम विभागणी आणि विशेषीकरणाच्या तत्वाचा अवलंब करतो. आणि ज्या वस्तूंचा उत्पादन खर्च कमी आहे अशा वस्तू आणि सेवा त्यांचा काय करतो उत्पादनामध्ये, म्हणजे ज्या वस्तू व सेवा यांचा उत्पादन खर्च कमी आहे त्याच्यामध्ये श्रम विभागणी तत्वाचा वापर करतो आणि कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त वस्तूचं उत्पादन करता येऊ लागतं आणि त्यामुळे अतिरिक्त उत्पादन झालेलं आहे ते विदेशी बाजारपेठेमध्ये विकता येतं. त्यामुळं काय होतं तर देशाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. देशामध्ये जितकं उत्पादन जास्त होईल तितकं रोजगारामध्ये सुद्धा वाढ होते आणि रोजगारामध्ये वाढ झाल्यामुळे अतिरिक्त उत्पादनाची निर्यातसुद्धा केली जाते आणि त्यामुळे उत्पन्नसुद्धा जास्त होतं आणि थोडक्यात राष्ट्रीय उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते. म्हणजे हा उत्पादनामध्ये वाढ होणं हा सुद्धा एक निर्यात व्यापाराचा एक फायदा आहे. आता आपण आयात व्यापाराचे फायदे बघितले, त्याचबरोबर निर्यात व्यापाराचे फायदेसुद्धा बघितलेले आहेत. आता आपण पुढं आयात व निर्यात म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारातील जे तोटे आहेत किंवा मर्यादा आहेत ते पाहूया. बघा, त्याच्यामध्ये पहिली मर्यादा आहे किंवा तोटे आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे देशातील कच्चा माल संपुष्टात येतो. हा एक काय आहे त्याचा तोटा आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे देशातील काय होत जातो, कच्चा माल संपुष्टात येतो. म्हणजे उदाहरणार्थ अशुद्ध लोखंड असेल, कोळसा असेल, ही जी खनिज संपत्ती आहे ही निर्यात केल्यामुळे काय होत जातं, या वस्तूंचा साठा संपुष्टात येतो आणि भविष्य काळामध्ये जर देशामध्ये जर उद्योगधंद्यांचा विकास झाला तर तो विकास झाल्यानंतर त्यांना पुरेसा कच्चा माल मिळू शकत नाही. त्यामुळे त्या उद्योगधंद्यांच्या विकासावरती काय होत जातो, वाईट अनिष्ट परिणाम होत जातो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होत जातो, जो देशामध्ये कच्चा माल आहे तो संपुष्टात येतो, हा एक तोटा आहे. त्यानंतर पुढं आहे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादनाचे विशेषीकरण होते. आता विशेषीकरण होते म्हणजे काय ते आपण अभ्यासलंच. तर म्हणजे काय होतं तर एकाच वेळी अनेक वस्तूंच्या उत्पादनावर भर देण्याऐवजी काय केलं जातं, सोयीस्कर अशा एखाद्या विशिष्ट वस्तूंच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित करण्याचं धोरण असतं, त्यालाच विशेषीकरण म्हटलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय झालं होतं तर उत्पादनाचे विशेषीकरण होतं. त्यामुळे प्रत्येक देश काही वस्तूंचीच निर्मिती करतो. विशेषीकरण झाल्यामुळे काय करतो, प्रत्येक देश एखाद्या विशिष्ट वस्तूचीच तो निर्मिती करतो आणि इतर वस्तूंची तो काय करत जातो, आयात करतो. आणि यातून देशाची काय होत जाते, एकांगी प्रगती होते आणि देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी, उन्नतीसाठी किंवा समतोल आर्थिक विकासासाठी काय होत जातं, सर्वच घटकांची आवश्यकता असते. परंतु सर्वच गोष्टींची, सर्वच वस्तू व सेवांची निर्मिती करणं तिथं गरजेचं असतं, आवश्यक असतं. परंतु इथं विशेषीकरणाचं तत्त्व वापरल्यामुळं एखाद्या विशिष्ट वस्तूंचीच तिथं काय केली जाते, निर्मिती केली जाते, उत्पादन घेतलं जातं आणि इतर वस्तूंची काय, इतर ज्या गरजा आहेत, इतर वस्तू व सेवांची जी गरज आहे ती काय केली जाते, आयात केली जाते. म्हणजे हा एक तोटा आहे की इथं उत्पादनाचं विशेषीकरण होतं, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादनाचं विशेषीकरण होतं. परंतु जर देशाचा सर्वांगीण उन्नती करायची असेल, सर्वांगीण प्रगती करायची असेल किंवा समतोल राखायचा असेल तर सर्वच आवश्यक वस्तूंची निर्मिती करणे इथं आवश्यक असतं. ते का होत नाही, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे ते होत नाही. हा एक तोटा आहे. त्यानंतर पुढं आहे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे देशाचे परावलंबित्व वाढते. आता आपण सुरुवातीलाच बघितलं की सगळ्यात महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय व्यापार घडून येण्याचं कारण काय आहे तर परावलंबित्व किंवा परस्पर गरजांची पूर्तता ही आंतरराष्ट्रीय व्यापारातून होत असते. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होत जातं, देशाचं परावलंबित्व वाढतं. म्हणजे प्रत्येक देश काही वस्तूंचीच निर्मिती करतो आणि इतर वस्तूंची काय करत जातो, आयात करतो. त्यामुळं हे जे व्यापारी संबंध आहे ते काय होऊ शकत नाही, जसेच्या तसे राहू शकत नाहीत. जास्तीत जास्त परावलंबित्व म्हणजे दुसऱ्या देशाकडून वस्तूंची आयात करण्यावर जास्त भर दिला जातो. हा एक काय आहे, तोटा आहे. त्याचबरोबर युद्ध असेल, अणुचाचण्यामुळे जे संबंधामध्ये बिघाड निर्माण होतो आणि परकीय देशांनी आयात जर रोखली तर देश संकटामध्ये सुद्धा सापडतो आणि आर्थिक स्वातंत्र्य धोक्यात येण्याची शक्यता तिथे काय होते, निर्माण होते. या पद्धतीचे हे काय आहेत, आंतरराष्ट्रीय व्यापारातील तोटे आहेत. त्याचबरोबर आणखी सांगता येईल की देशातील उद्योगांना संरक्षण देण्यासाठी एखाद्या देशानं जर आयात जकातीमध्ये वाढ केली तर इतर देशही याचंच काय करतात, अनुकरण करतात आणि यातून काय होत जातं, जकातीचं युद्ध सुरू होतं आणि व्यापाराची प्रगती तिथं खुंटण्याची काय होत जाते, शक्यता निर्माण होते. तसंच परकीय चलनाचे विनिमय दर किंवा अनिश्चितता किंवा अस्थिर स्वरूपाचे असतील तर आयात केलेल्या वस्तूंच्या किमती काय होत जातात, किमतीमध्ये काय होत जातं, अदा करीत असताना अडथळा निर्माण होतो आणि कोणत्या तरी एखाद्या देशाचा फायदा किंवा दुसऱ्या देशाचा तोटा होत जातो. हे काय सर्व आंतरराष्ट्रीय व्यापाराचे तोटे आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे देशादेशात अनिष्ट स्पर्धा सुरू होऊन वसाहती स्थापन करणे किंवा उत्पादन खर्चामध्ये कमी किमतीला वस्तू विकून बाजारपेठा काबीज करणे या मार्गाचा सुद्धा अवलंब केला जातो आणि काय होत जातं, त्यामुळे कमकुवत देश या स्पर्धेतून बाजूला फेकला जातो. एखाद्या देशाच्या आयातीचे प्रमाण निर्यातीपेक्षा जर जास्त असेल तर परकीय चलनाची चणचण भासते आणि यातून त्या देशाचा कर्जबाजारीपणासुद्धा वाढत जातो आणि अनुकूल ठरतील अशा अटी या देशावरती लादल्या जातात. त्यामुळे अशा देशांच्या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये काय होत जाते, आर्थिक पिळवणूक होते. यासारखे काय आहेत हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे तोटे आहेत. थोडक्यात तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायदे आणि तोटे मुद्द्यानुसार लक्षात आलं असेल. धन्यवाद.